चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला प्रचंड प्रमाणात वाढली आहे या ठिकाणी कांद्याची विक्री. पण असं काय घडलंय की ज्यामुळे सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड प्रमाणात वाढली आहे या ठिकाणी कांद्याची विक्री आणि सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी कांद्याची विक्री वाढली आहे याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात कांद्याच्या दरावरती याचा कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी परिणाम. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला प्रचंड प्रमाणात वाढली आहे या ठिकाणी कांद्याची विक्री. पण देशांतर्गत बाजारामध्ये सध्या कांद्याची विक्री वाढण्यामागचं कारण काय व याचा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी परिणाम. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तर. मित्रांनो, मार्केटमध्ये झालंय कसं की व्यापाऱ्यांनी काही गोष्टींचा जो आहे मित्रांनो आडाखा बांधलाय. सर्व व्यापारी हे संघटित झालेले आहेत आणि त्या मानानं शेतकरी हे संघटित नाहीत. आता झालंय कसं की बांगलादेशची कांदा खरेदी सुरू झाली असं जाहीर झालं, त्यानंतर आपण घाई केली, कांदा विक्रीसाठी मोठ्या प्रमाणात आणला.
त्यानंतर काय झालं की IP परवाना तिथला रद्द झाला. एवढीच बातमी घेऊन बांगलादेशची आता कांदा खरेदी बंद झाली. ही बातमी त्या ठिकाणी संपूर्ण व्हॉट्सअप चॅटद्वारे त्या ठिकाणी पसरवण्यात आली. आता 2 दिवसाखाली श्रीलंकेची कांदा जी आयात आहे त्यावरती 5 पट आयात शुल्क वाढवली. बातमी खरी आहे, ही खोटी नाही आहे. पण यामुळे झालंय कसं की कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात संभ्रम निर्माण झाले. त्यांना वाटायले की श्रीलंकेचं आयात शुल्क वाढले 5 पटीनं आणि त्याचबरोबर बांगलादेश जो आहे तो सुद्धा आता काही जास्त प्रमाणात कांदा खरेदी करताना सध्या दिसत नाही. त्यामुळे असं वाटायला लागले की आता खरीपचा कांदा कितीही लेट म्हटलं तर सप्टेंबर एंडिंगला तर मोठ्या प्रमाणात सुरू होणार आहे. आणि याच्यामुळं या भीतीपोटी आणि शिवाय चाळीमध्ये जो कांदा आहे त्या कांद्याला आता कोंब फुटायला लागले. तर कांदा जो आहे तो थोडासा आता त्या ठिकाणी अडचणीत आल्याने वाटतोय. त्याच्यामुळं काय झाले की कास्तकार बांधव हा घाबरलेला आहे आणि भीतीपोटी तो पॅनिक सेलिंग करत आहे. आणि याच भीतीचा फायदा सध्या कोण घेत आहे तर तुम्हाला सांगतो व्यापारी. सध्याच्या कंडिशनला कोणत्याही व्यापाऱ्याकडे कसल्याही प्रकारचा कांद्याचा शिल्लक साठा नाही आणि या सीझनमध्ये त्यांना म्हणावा तसा काही नफा कमावता सुद्धा आला नाही. आणि म्हणूनच कांदा उत्पादक कास्तकार बांधवाकडून कमी दरावरती कांदा खरेदी करायचा आणि एक महिनाच थांबून हा कांदा मोठ्या प्रमाणात नफ्यानं विकायचा हा उद्देश व्यापाऱ्यांचा आहे. त्यांना माहिती आहे की डिसेंबरपर्यंत काही बांगलादेशचा कांदा हा त्या ठिकाणी येणार नाही, म्हणून बांगलादेशला भारताकडून कांदा खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही. दुसरी गोष्ट, श्रीलंकेचं आयात शुल्क जरी वाढलेलं असलं ते दरवर्षीच वाढतंय आणि पुन्हा ऑक्टोबरच्या मध्यात ते त्या ठिकाणी समाप्त सुद्धा होत आहे. म्हणजे काही नवीन नाही आहे. आणि त्यांचं म्हणणं तेच आहे की सध्या कांदा स्टॉक करायचा, मग बांगलादेशची खरेदी वाढती, श्रीलंकेची वाढती आणि त्यानंतर आपण नफ्यामध्ये कांदा विकायचा. आणि त्यांना हे माहीत झाले की जो सध्या कास्तकार बांधव आहे तो काय आता जास्त काळ थांबू शकत नाही. एक तर कांदा त्या ठिकाणी खराब व्हायला, वजन घटले, काजळी लागायली आणि भाव पुन्हा वाढतील का नाही याची गॅरंटी नाही. असं पूर्ण भीतीचं वातावरण असल्यामुळं सध्या कांदा विक्री वाढायली आहे आणि त्याचाच फायदा व्यापारी घेण्याच्या तयारीत आहेत. म्हणून तुम्ही फक्त सावध व्हा. तुम्हाला काय करायचंय की कांदा विक्रीला काढा, हरकत नाही, पण तो एकदाच काढू नका, टप्प्याटप्प्यानं काढा. आणि जो सध्या खराब कांदा झालाय तेवढाच कांदा विक्रीसाठी काढा, कारण दिवाळीपर्यंत पुन्हा कांदा बाजारभाव वाढू शकतात. पण वाढलेल्या दराचा फायदा तुम्हाला होईल का व्यापाराला हे मात्र सांगणं कठीण आहे. म्हणून चांगला कांदा विक्री करू नका. जो कांदा डॅमेज आहे, जो कांदा खराब आहे तोच विक्रीसाठी आणा, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल फायदा. तर ही भीती काढून टाका की कांदा बाजारभावाचं असणारं अस्तित्व या ठिकाणी अडचण, तसं काही नाही आहे.
पण आणखीन एक 15-20 दिवस काय कांदा बाजारभाव खूप जास्त वाढतील अशी शक्यता मात्र खरंच नाही आहे, पण तिथं भीती बाळगायची नाही. जो कांदा खराब आहे तो काढा, चांगला ठेवा, बस एवढीच आपणास विनंती. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi sheti सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो. खूप खूप आभार.